नमस्कार लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता आजपासून दिला जाणार आहे बघा, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. लाडकी बहीण फेब्रुवारीचा आठव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. ही जी लाडक्या बहिणींची आठव्या हप्त्याची प्रतीक्षा आता संपलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो आजपासून वाटण्यात येणार आहे. फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी तीन हजार पाचशे कोटीच्या चेकवर सही केल्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलेले आहे. तीन हजार पाचशे कोटीच्या चेकवरती सही केली आहे दादांनी. काही महिलांना दीड हजार रुपये, काही महिलांना तीन हजार रुपये, तर काही महिलांना छत्तीसशे रुपये खात्यावर येणार आहे, अशी माहिती जी आहे ती मुख्यमंत्र्यांनी स्वतः दिलेली आहे. आत्तापर्यंत सात हप्ते जमा झाले. जानेवारीपर्यंतचे सगळे हप्ते तुम्हाला आले असतील तर टेन्शन घेऊ नका, हा आठवा हप्ता देखील तुम्हाला खात्यावर येणार आहे. तुमचा एक रुपया देखील सरकारे सरकारकडे राहणार नाही. तुम्ही पात्र असाल तर सगळे हप्ते तुम्हाला येणार आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींमध्ये भीतीचे वातावरण आहे. आम्ही अपात्र झालो म्हणून आम्हाला हप्ता आला नाही असं त्यांना वाटत आहे, तर असं काही नाही. हप्ता यायला वेळ झाला, परंतु हप्ता जो आहे तो येणारच आहे. आजपासून बघा सगळ्या महिलांच्या खात्यावरती पैसे येणार आहे. मागील पडताळणीमध्ये पाच लाख महिला अपात्र ठरल्या आहे, त्यामुळे त्या बाद झाल्या आहे. या महिन्यात मागच्या महिन्याच्या तुलनेत कमी महिला राहिलेल्या आहे, त्यामुळे तुमचा हप्ता जो आहे तो कुठेही जाणार नाही. अजिबात टेन्शन घ्यायचं काहीही कारण नाही. हप्ता लेट झाला त्यामुळे तुमच्या खात्यावरती हप्ता आलेला नाही, परंतु तुम्ही अपात्र आहे असा गैरसमज तुम्ही करून घेऊ नका. राज्य सरकारने बरेच निकष आता लाडकी बहीण योजनेवर लावलेले आहे. हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघा व्हिडिओला एक लाईक करा, त्याने काय होणार आहे, माझं जे आहे मला मोटिवेशन मिळतं. लाडकी बहीण योजनाबद्दल बऱ्याच अफवा पसरवल्या जातात, जसं योजना बंद होणार वगैरे, पण असं काही नाही. या अफवांकडे अजिबात लक्ष देऊ नका. लाडकी बहीण योजनेविषयी कुठलेही कुठल्याही अफवा तुम्ही ज्या आहे त्या ऐकू नका अजिबातही. बरेच निकष या लाडकी बहीण योजनेवरती लावण्यात आले, जसं की अर्जात दिलेली नावं आणि पैसे ज्या बँकेत जमा होतात तेथील नावात तफावत आढळली तर तुम्ही अपात्र ठरणार आहे. कारण बरंच फ्रॉड होत असतं ना, अर्जावरती एक नाव असतं, बँकेत एक नाव असतं, त्यामुळे हा नियम जो आहे तो लागू करण्यात आलेला आहे. परंतु पात्र महिलांच्या खात्यावरती आणि फॉर्मवरती एकच नाव आहे, त्यामुळे घाबरून जाण्याचं काही कारण नाही. ज्या महिलांचे आधार कार्ड या योजनेशी लिंक नसेल त्यांना या योजनेतून बाद करणार आहे. पात्र महिलांना लाभ मिळावा यासाठी कठोर नियम सरकारने काढले आहे. ज्या महिलांचे आधार कार्ड जे आहे ते लिंक असायला हवं, गोरगरीब महिलांसाठी ही योजना आहे. कोणीही गैरप्रकार करू नये यासाठी हे कडक नियम जे आहे ते सरकारने लावलेले आहे आणि हे नियम जे आहे ते महिलांना पाळावेच लागणार आहे. बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहे त्या करून घ्यायच्या आहे, जेणेकरून तुम्ही अपात्र होणार नाही आणि तुम्हाला पुढचे पाच वर्ष जे आहे तो या योजनेचा लाभ मिळेल. सरकारने नवीन नियम लावले आहे. दरवर्षी जूनमध्ये ई के वाय सी करावी लागणार, हयात असलेला दाखला द्यावा लागणार आहे तुम्हाला. जूनमध्ये तुम्हाला जून जुलैमध्ये ई के वाय सी करावी लागणार आहे आणि तुम्ही हयात आहे की नाही याचा दाखला देखील तुम्हाला द्यायचा आहे. तुम्ही मृत पावला असेल तरी देखील त्याचा दाखला जे आहे घरच्यांना द्यायला सांगायचा आहे, कारण ही योजना चालूच राहते. बंद करण्यासाठी तुम्हाला तो हयातीतला दाखला जो आहे तो द्यायचा आहे. अडीच लाखाहून अधिक उत्पन्न असलेल्या महिला अपात्र ठरणार आहे. ज्या महिलांचं उत्पन्न, ज्या महिलांच्या घरातलं जे उत्पन्न आहे ते अडीच लाखापेक्षा जर जास्त असेल तर अशा महिला ज्या आहेत त्या अपात्र होणार आहे. इतर काही सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना आता योजनेतून अपात्र करण्यात येणार आहे. बऱ्याच सरकारी योजनांचा महिला लाभ घेत आहे. दिव्यांग योजना असतात सरकारी, त्याचा लाभ घेतात. नमो शेतकरीचा लाभ आहे, पी एम किसान योजनेचा लाभ आहे, तर त्या घेत असतील तर आता या योजनेचा लाभ मिळणार नाही. गोरगरीब महिलांसाठी ही योजना आहे. कोणीही गैरप्रकार करू नये यासाठी हे कडक नियम जे आहे ते सरकारने लावलेले आहे. जास्तीत जास्त गरजू महिलांना, गोरगरीब महिलांना, आदिवासी महिलांना या योजनेचा फायदा व्हावा हाच उद्देश सरकारचा आहे. त्यामुळे कठोर नियम जे आहे ते आता यापुढे या योजनेवरती लागले जाणार आहे. तुम्ही पात्र महिला असाल, एकही हप्ता कुठे जाणार नाही. उलट पुढचे पाच वर्ष तुम्हाला हप्ता जो आहे तो येत राहणार आहे. तुमचा एक रुपयाही कुठे जाणार नाही. तुम्ही पात्र आहात हे सरकारला समजलेलं आहे, त्यामुळे तुम्ही घाबरण्याचं कारण नाही. या योजनेचे मार्चपासून हप्ता वाढ होत राहणार आहे. आता मार्चपासून या योजनेचा एकवीसशे रुपये हप्ता जो आहे तो होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता आजपासून वाटण्यात येणार आहे आणि या हप्त्यासाठी अजितदादा पवार यांनी चेकवरती सही देखील केलेली आहे. हप्ता थोडा लेट झाला त्याबद्दल दिलगिरी देखील व्यक्त केली आहे. तुम्ही पात्र महिला असाल, एकही हप्ता कुठे जाणार नाही. उलट पुढचे पाच वर्ष तुम्हाला हप्ता येत राहणार आहे. तुमचा एक रुपया कुठे जाणार नाही, तुमचा एकही हप्ता कुठेही जाणार नाही असा सरकारचा शब्द आहे. प्रत्येक पात्र महिलेला हप्ता येत राहणार आहे. ज्यावेळेस हप्ता सोडणार त्यावेळेस तुमच्या खात्यावरती पैसे येणार आहे. फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी तीन हजार पाचशे कोटीचा चेकवर सही केल्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलेले आहे. काही महिलांना दीड हजार रुपये येणार, काही महिलांना तीन हजार रुपये, तर काही महिलांना छत्तीसशे रुपये खात्यावर येणार अशी माहिती देखील मुख्यमंत्र्यांनी स्वतः दिली.
आत्तापर्यंत सात हप्ते जमा झाले. जानेवारीपर्यंतचे सगळे हप्ते तुम्हाला आले असतील तर टेन्शन घेऊ नका. हा आठवा हप्ता देखील तुमच्या खात्यावरती आता येणार आहे. आठवा हप्ता येण्यास थोडा उशीर झालेला आहे, परंतु हा आठवा जो हप्ता आहे तो तुम्हाला मिळणारच आहे. त्यामुळे चिंता काळजी करू नका. मागील पडताळणीमध्ये पाच लाख महिला अपात्र ठरल्या आहे, त्यामुळे त्या बाद झाल्या आहे. या महिन्यात मागच्या तुलनेत कमी महिला राहिलेल्या आहे, त्यामुळे आता तुम्हाला हप्ता जो आहे तो येणार आहे, वेळेवरती येणार आहे. ज्या महिलांचे आधार कार्ड या योजनेशी लिंक नसेल त्यांना या योजनेतून बाद करण्यात येणार आहे. पात्र महिलांना लाभ मिळावा यासाठी कठोर निकष जे आहे ते सरकारने लावलेले आहे. आधार कार्ड लिंक करून घ्या योजनेशी. राज्य सरकारने बरेच निकष जे आहे आता लाडकी बहीण योजनेवर लावलेले आहे. हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओला फक्त एक लाईक करा, त्याने मला मोटिवेशन मिळतं. आदिवासी महिला ज्या जिल्ह्यात जास्त प्रमाणात आहे सुरुवातीला त्या जिल्ह्यामध्ये हप्ता वाटप करण्यात येतो. ज्या जिल्ह्यामध्ये आदिवासी महिलांचं प्रमाण जास्त आहे, जिथे आदिवासी गोरगरीब महिला जास्त प्रमाणात आहे त्या जिल्ह्यामध्येच सुरुवातीला हप्ता जो आहे तो वाटण्यात येत असतो. आत्तापर्यंत जे सात हप्ते मिळाले त्यातील एक रुपया देखील सरकारने पात्र लाडक्या बहिणींचा ठेवलेला नाही. सरसकट सगळे हप्ते तुम्हाला वाटून देण्यात आलेले आहे, त्यामुळं काळजी करण्याचं कारण नाही आहे. तुम्ही अपात्र असाल तर इथून पुढे तुम्हाला एक रुपया देखील मिळाल मिळणार नाही. परंतु आत्तापर्यंत तुम्हाला हप्ते मिळाले असेल तर तो हप्ता जो आहे तो सरकार परत घेणार नाही. आत्तापर्यंत पात्र आणि अपात्र महिलांना हप्ता वाटण्यात आला, परंतु इथून पुढे अपात्र महिलांना हप्ता वाटण्यात येणार नाही असं स्पष्ट सांगितलेलं आहे आपल्याला मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी. तर आत्ता इथून पुढे जे आहे ते हप्ते जे आहे ते आता तुम्हाला वेळेवर येणार आहे. हा हप्ता जो आहे महिन्याची जी तीस तारीख असते तिथे तुम्हाला अठ्ठावीस तारखेपर्यंत हप्ता जो आहे तो येणार आहे, असे स्पष्ट मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी स्पष्ट सांगितलेले आहे. तर तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आहे तो कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.